विशाळगड दर्गा आणि ग्रामस्थांवर झालेला भ्याड हल्ला तसेच काश्मीरमध्ये जवानांवर झालेला हल्ला या घटनेनं शिवसेना उद्धव ठाकरे गट मिरज तालुका आक्रमक झालेला आहे. विशाळगड प्रकरणी सीआयडी चौकशीची मागणी. विशाळगड दर्गा आणि ग्रामस्थांवर हल्ला झाल्याच्या घटना, त्यासोबतच काश्मीरमध्ये भारतीय जवानांवर झाला हल्ला झाल्याच्या घटनेमुळे शिवसेना उद्धव ठाकरे शिवसेना गट मिरज तालुका आक्रमक झालाय. आज मिरज प्रांताधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करून या हल्ल्याचा जाहीर निषेध व्यक्त केला. विशाळगड दर्गा आणि ग्रामस्थांवर केलेल्या भ्याड हल्ल्याच्या बाबत दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत सीआयडी चौकशीची मागणी केली आहे. काश्मीरमध्ये भारतीय जवानांवर हल्ल्याचा निषेध यावेळी करण्यात आलेला आहे. मिरज प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांना निवेदन देऊन विशाळगड हल्ल्यामध्ये मिरजेतील काही युवक सामील असल्याचा आरोप तालुका प्रमुख विशालसिंह राजपूत यांनी केला आहे. यावेळी मिरज विधानसभा प्रमुख तानाजी सातपुते, मिरज तालुका प्रमुख विशालसिंह राजपूत, संजय काटे, मिरज शहर प्रमुख चंद्रकांत मैंगुरे, महिला आघाडीच्या शहर प्रमुख शाकिरा जमादार, सुहाना नदाफ यांच्यासह शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जे किल्ले विशाळगडवरती जो परवाचा प्रकार जो घडलेला आहे तो अतिशय निंदनीय आहे. कारण तिथल्या सरकारनं, तिथल्या कलेक्टर साहेबांनी जो आदेश काढलेला होता तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता, कारण तिथलं अतिक्रमण हे निघणारच होतं. तिथल्या कुठल्या समाजाची लोक आहे हे न पाहता ते सगळं अतिक्रमण निघणार होतं. तिथं मुस्लिम समाजाचा पण विरोध नव्हता. परंतु काही का-, काही खाली जे जिथं जे गाव आहे त्या गावामध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, सर्वांची घरं फोडली गेली. जे काही एक ह्यात गुन्हेगार आहेत, जे काही यात दोषी आहेत, त्यांची सीबीआय चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. कारण पुनरावृत्ती दोन हजार नऊची हे मिरजेमधून चालू झालं, परंतु तिकडे दंगा झाला, इथं दंगा झाला आणि तिकडे जी लोक भोगली तसं व्हायला नाही पाहिजे. ह्या सरकारनं फक्त आता जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे. आता त्यांच्याकडे कुठलाही कुठलाही काम राहिलेलं नाही. म्हणून येणाऱ्या विधानसभेला या जनता जनता त्यांना धडा शिकवल्याशिवाय गप्प बसणार नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो.
विशाळगडमध्ये पायथ्याशी जे मुस्लिम बांधवावर हल्ला झाला त्याचा मिरज विधानसभेच्या शिवसेनेच्या वतीने उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. कारण इथले जे मुस्लिम आहेत ते हिंदुस्थानचे मुस्लिम आहेत, हिंदू मुस्लिम म्हणतात त्यांना. तर हा भेदभाव न करता त्यांनी पहिल्यांदा वरती जे अतिक्रमण आहे त्याच्यासाठी त्यांनी नोटीस दिलेली होती, पण सर्व सकट न काढता त्यांनी जी नोटीस आहेत, कारण ते जुने काही लोक मला सांगितले आठ आठशे वर्ष झालं तिथं ते लोक स्थायिक आहेत आणि आठशे वर्ष असताना सुद्धा त्यांच्यावर आता जे काय हे बडगा घेतला तो चुकीचा आहे. कारण ही आता पुढची विधानसभेची इलेक्शन बघून जर ते हिंदू मुस्लिमचं जे हिंदू महाराष्ट्रामध्ये जे आता लोक व्यवस्थित भारतात नांदतात, काम काम करतात आणि ह्या जे विषयावर जर विषय घेऊन जर भांडण होत असतील तर ह्याचा आमचा मोठ्या प्रमाणात मिरजेतून आणि सर्व महाराष्ट्रातून शिवसेनेच्या वतीनं आमचा जाहीर निषेध आहे. आणि जर असंच जर चालू ठेवलं तर सर्व लोक पुढाकार घेऊन पुढे याचा परिणाम भोगायला लागेल अशा मी चेतावनी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब ठाकरे गटाच्या वतीनं किंवा या पक्षाच्या वतीनं मिरज तालुका, मिरज शहर या यांच्या वतीनं इथे निवेदन देण्यात येत आहे. तहसीलदार प्रांत कार्यालयामध्ये आम्ही सर्व पदाधिकारी शहरातली, ग्रामीणमधली असंख्य कार्यकर्ते इथं आलेलो आहोत. इतर समाजाची देखील लोक इथं आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आलेले आहेत. त्याचं कारण एवढंच की देशामध्ये आतंक पसरत आहेत. देशामध्ये जम्मू काश्मीरमध्ये रोज आपले शहीद जवान होत आहेत, याच्याकडे केंद्र सरकारचं लक्ष नाही आहे, त्याबद्दल हे राज्य सरकार कधी बोलत नाही आहे. आणि नको तिथं नाक खुपसून परवाच्या लोकसभेला यांची जी पंचायत झालेली आहे यांना लोकांनी कसं डावललेलं आहे, ह्याच्यावर कसा पडदा पाडायचा आणि लोकांच्यात कसं यायचं, त्याच्यासाठी यांच्याकडे एकच पर्याय उरलेला आहे, तो म्हणजे जातीय दंगल करणं. आणि जातीय दंगलीच्या नावावर विशाळगडचा मुद्दा त्यांनी घेऊन आज हे जातीय दंगलीचं प्रकरण महाराष्ट्रामध्ये गाजवत आहेत. हे पूर्ण राज्यभर गाजावं, देशभर गाजावं असं या मिंदे सरकारची आणि यांच्या पाठीमागे असलेली अद्भुत शक्ती, ज्यावेळेस सरकार स्थापना होत असताना हेच मिंदे सरकार सांगत होतं की आपल्या पाठीमागे अद्भुत शक्ती आहे, तीच काय ही अद्भुत शक्ती आहे असं आम्ही ठामपणे विचारतो. आणि आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, सर्व नागरिकांना विनंती करतो की यांच्या भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. कायद्यानं जे काय होईल ते होईल, अतिक्रमणाला विरोध कोणाचा नाही. इस्लाम मुस्लिम समाज देखील म्हणतो जे अतिक्रमण असेल ते काढावं, आमचा त्याला विरोध नाही. पण अतिक्रमण राहिलं वर आणि खाली पाच सात किलोमीटर जर घरं पेटवत असतील, समाजात तेढ निर्माण करत असतील तर यांचा आपण जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये जर यांनी नाही थांबवलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे पदाधिकारी रस्त्यावर उतरतील आणि याला जाब विचारतील, एवढं मी तर ठामपणे सांगतो. व जनतेला पण आवाहन करतो की कुठलाही भूलथापाला बळी पडू नका, आश्वासनावर विश्वास ठेवू नका, यांच्या भूलथापाला बळी पडू नका. जे काय आहे ते शासनामार्फत होईल, त्याच्यावर एस I T नेमा, आमचं ठामपणे म्हणणं आहे. आणि आमचे तर फायर ब्रायडल संजय राऊत साहेबांनी परवा सांगितलं, त्या मोदीने आणि शहाने याच्यावर चौकशी करावी, केंद्रात काय चाललंय आणि नैतिकता जर असेल तर त्यांनी राजीनामा द्यावे, नसेल तर त्यांना आता सध्या काय काम नाही. गेल्या पाच वर्षामध्ये ईडी, सीबीआय, धाडी याच्यामध्ये गुंग होतं आणि चार जून नंतर कुठे ईडी नाही, सीबीआय नाही, धाडी नाही, त्यामुळे रिकामे आहेत. इकडे लक्ष द्या म्हणा या महाराष्ट्रामध्ये, एवढंच मला सांगू इच्छितो.
Bureau report, S B N Marathi.